लोकसभेला भाजपचे उमेदवार डॉक्टर सुजय विखे पाटील यांचा पराभव अनेक निष्ठावंत कार्यकर्त्यांच्या जिव्हारी लागला असून पक्षाचे पदाधिकारी यांनी जनतेची कामं करण्यासाठी आपली पदं वापरावी, फक्त समारंभात मिरवण्यासाठी त्याचा वापर करू नये, अशा कानपिचक्या भाजपचे किसान मोर्चा आघाडीचे जिल्हाध्यक्ष सुनील यादव यांनी दिल्या असून याकडे भाजप तरी गांभीर्यानं पाहणार का असा प्रश्न उपस्थित होत आहे. अहमदनगर लोकसभा मतदारसंघात भाजपचे उमेदवार डॉक्टर सुजय विखे पाटील यांचा पराभव झाला असून यापूर्वी कर्जत जामखेड मतदारसंघात माजी मंत्री आमदार राम शिंदे यांचाही पराभव झाला होता. त्यामुळे मतदारसंघातील पक्षाच्या स्थितीवर प्रश्नचिन्ह उपस्थित होत असून नुकताच झालेला पराभव काही कट्टर भाजप कार्यकर्ते आणि पदाधिकारी यांना अत्यंत जिव्हारी लागलाय. यावर अनेक जण खासगीमध्ये चर्चा करतायत, मात्र उघडपणे कोणीही बोलत नाही. मात्र भाजपचे किसान मोर्चा आघाडीचे जिल्हाध्यक्ष सुनील यादव यांनी यावर प्रथमच जाहीरपणे वक्तव्य करत पक्षाच्याच विविध पदाधिकाऱ्यांचे कान उपटत वास्तव समोर आणले. भाजप किसान मोर्चा आघाडी जिल्हाध्यक्ष यादव हे थेट जनतेमध्ये जाऊन काम करणारे आणि जनतेच्या प्रश्नासाठी कोणत्याही अधिकाऱ्याला भिडणारे तसेच जाब विचारणारे पदाधिकारी म्हणून प्रचलित आहेत. अनेक शेतकरी मात्र फोन करून अथवा प्रत्यक्ष भेटून हक्कानं त्यांना आपली कामं सांगतात. यादव शेतकऱ्यांच्या बांधावर जाऊन प्रश्न समजावून घेत त्याबाबत अधिकाऱ्यांना जाब विचारतात आणि त्याचा व्हिडिओ तयार करून तो सोशल मीडियामध्ये प्रसारित करतात. त्यामुळे जनतेला पक्षाची मदत होते असा जोरदार प्रचारही होतो. आपण केलेल्या कामाचे व्हिडिओ तरी पदाधिकाऱ्यांनी सर्व सोशल मीडियात प्रसिद्ध करावेत अशी माफक अपेक्षा यादव हे या व्हिडिओद्वारे करत आहेत.
आत्ता आत्ताच झालेल्या लोकसभेचा निवडणुकीचा आमचा परा पराभव माझ्या जिव्हारी लागला आहे. त्याच्यामुळे मी आता एवढी शेतकऱ्यांची कामं कर करायला चालू केली आहे. आता आम्हाला ही विधानसभेची निवडणूक जिंकल्याशिवाय मार्ग नाही. ही जर निवडणूक नाही जिंकली आम्ही तर इथं कर्जतमध्ये राहणे नाही असं मला वाटत आहे. त्याच्यामुळे मी आमच्या सर्व भारतीय जनता पार्टीच्या सर्व आघाडी, सर्व मित्रपक्षांना मी विनंती करतो, तुम्ही काहीच काम करू नका, कुणीच. तुमचं तुमचं काम मला सांगा, तुमचं काम करून देतो. सगळ्या लोकांचं काम मी करतो. तुम्ही फक्त एकच करा, माझ्यासाठी, माझ्या कामासाठी एका एका पदाधिकारी, एका कार्यकर्त्याने एक तास फक्त वेळ द्या. तुम्ही फक्त माझे व्हिडिओ बातम्या व्हायरल करा, तेवढं तुम्ही काम करा, बाकी सगळं मी काम करतो. अशी मी तुम्हाला हात जोडून नाही, पण तो तुमच्या पुढे लोटांगण घेऊन मी तुम्हाला विनंती करतो. सर्व जनतेला कळू द्या, आपला कोणीतरी शेतकऱ्यांचा, गोरगरिबांचा भारतीय जनता पार्टीचा पदाधिकारी वाली आहे. त्याच्याकडे जवळजवळ दोन अडीचशे ग्रुप आहेत, ती सगळं मी ग्रुप पाहत आहे. काही पदाधिकारी एक सुद्धा माझी पोस्ट व्हायरल करीत नाही. एक दहा पंधरा माझी पदाधिकारी पोरं हे माझं इतके व्हिडिओ व्हायरल करतात, पण ते बी त्यांच्याकडे सगळे ग्रुप नसतात. पण मी बऱ्याच ग्रुपला पाहत आहे, त्याच्यामध्ये भाजपचे पदाधिकारी सुद्धा आहेत, ते एक सुद्धा माझी पोस्ट व्हायरल करीत नाहीत. अहो, मी तुमच्याच पक्षाचा कार्यकर्ता आहे. मी जरी गावातून कुठं पुढे गेलो तर कुठं वर तर नाही जायचो, आणि वर गेलो तर गेलो, काय अडचण नाही.
मी कुठे जाणार नाही, मी तुमच्याच पक्षात राहणार, पण तुम्ही माझं माझं म्हणजे माझ्यासाठी नका करू काही, शेतकऱ्यांसाठी गोरगरिबांसाठी त्यांना माहिती होऊन द्या हा माणूस काम करतो. एवढ्यासाठी तुम्ही आमचे मीडिया प्रमुख असतील, बाकीचे इतर पदाधिकारी असतील, आमचे जिल्ह्याचे पदाधिकारी असतील, त्यांनी राव व्हायरल कर करा करा राव तुम्ही राव. तुमची तुम्ही तुमची कामं मला सांगता ती सुद्धा मी कामं करतो, इतरच्या लोकांचीही कामं करतो. आता ह्या गेल्या निवडणुकीमध्ये मीडिया शंभर टक्के कम कमी पडलेले आहे. त्यांच्या मीडिया पहा आणि आपले मीडिया पहा, आपली मीडिया अजिबात चालत नाही. हे नुसतं पद घेतात आणि हे लग्नात जागरण गोंधळात साखरपुड्यात पुकारा, चला बोला सुनील यादव पुढे या, यांचा फेड्या बांधून सत्कार करा, याला नारळ द्या. ह्याच्याकरता ह्याच्याकरता ही पद नाही. आपल्याला आपला पक्ष वाढवायचा आहे, पक्ष मोठा करायचा आहे. आपले नेते आपले नेते मोठे करायचे म्हणजे लोकांची कामं करण्यासाठी त्यांना मोठं करायचे, त्यांना पुढं पुढं लावायचे म्हणजे जनतेची कामं होतात. असं मी सांगतो. ही ही फेटा बांधा, नारळ द्या, शेरगळा टाका, ह्याच्याकरता ही पद दिलेली नाही तुम्हाला. लोकांची कामं करा, लोकांची कामं करा, पुन्हा फेटा बांधा, नारळ घ्या, शेल घ्या, काही करा, त्याला माझा विरोध नाही, पण ते लोकांची कामं करून करा. काही गेला लागलं तर बसला अशा आटीमध्ये खुर्चीवर बांध फेटन घाल शालन असं नाही जमणार. मी करतो मी मी करतो तसं तुम्हाला नाही जमलं तुम्ही काय करू नका, फक्त मी सांगतो तेवढं करा. मी सगळी कामं करतो, फक्त तुम्ही व्हायरल करायचं काम करा, असे मी तुम्हाला परत हात जोडून विनंती करतो. सत्यमेव जयते, रामकृष्ण हरी, जय भीम, जय मल्हार.
जनतेची अनेक छोटी मोठी कामं शासकीय कार्यालयात अडकलेली असतात. ती कामं पक्षाच्या नेत्यांनी आपली ताकद वापरून करून द्यावीत अशी अपेक्षा नागरिकांची असते. मात्र अनेक पदाधिकारी आणि कार्यकर्ते फक्त नेत्याच्या मागे पुढे करण्यात मशगूल असतात. जनतेचे कोणतेही काम न करता फक्त डिजिटल फलकावर आपली छबी झळकवण्यात आणि आमदार खासदार आल्यानंतर उपस्थित राहण्यात धन्यता मानून स्वतःच्या फायद्यासाठी सतत सक्रिय असणाऱ्या पदाधिकारी कार्यकर्ते यांना सर्वच पक्षांनी ओळखावं आणि अशांना बाजूला करून खरोखर काम करणाऱ्यांनाच संधी द्यावी अशी अपेक्षा सर्वसामान्य जनतेची आहे. यादव यांच्या या जाहीर सल्ल्यानं भाजपा आत्मचिंतन करणार का असा प्रश्न या निमित्तानं उपस्थित होत आहे. एस नाईन मीडियासाठी प्रतिनिधी आशिष बोरा, कर्जत.